आंबट गोड ताकाची अशी सुमधुर कढी सगळ्यांना खूप आवडते, पण आज मात्र आपण एक वेगळ्या प्रकारची कढी करणार आहोत. उत्तर भारतातल्या ढाब्यांमध्ये ही खूपच प्रसिद्ध आहे. कढीसाठी मी अर्धा कप चाळलेलं बेसन म्हणजे चण्या डाळीचं पीठ घेतलं आहे. आता या बेसनात हळद, तिखट, धन्याची पूड आणि जिरे असं सगळे मसाले घालून मिक्स करून घेऊया. त्यासोबत 1 कप आंबट दही घालून याला चांगलं फेटून घेऊ. तर सुरुवातीला आपण 1च कप दही घालू आणि चांगलं फेटून घ्यायचं, अगदी गुठळ्या अजिबात राहायला नको, नंतर त्या गुठळ्या फोडायला फारच त्रासदायक होतं. त्या मसाल्यांसोबत आपण त्यात अर्धा चमचा कसुरी मेथी आणि मीठही घालून घेऊया. आता छान एकजीव झालं की याच्यात अर्धा कप दही आणखीन घालतेय, म्हणजे मी टोटल 1.5 कप दही घेतलाय याच्यासाठी आणि हे दही आंबट आहे चांगलं. त्यासोबत 4 वाटी पाणी पण घालूया, म्हणजे हे जवळजवळ 1.25 लिटरचं मिक्सचर आपलं तयार होणार आहे. तर आता याला परत एकदा ढवळून घेऊ आणि फोडणी करूया. तर फोडणीसाठी मध्यम आचेवर तेल तापवून याच्यात जिरे, मोहरी, अर्धवट कुटलेले धने आणि अर्धा चमचा मेथ्या हे असं सगळं घालून परतून घेऊया. मोहरी फुटायला लागली आणि धने आणि मेथी चांगली भाजली गेली की त्याचा छान सुवास सुटतो की मग त्याच्यात आपण बारीक चिरलेल्या 8-10 लसणाच्या कळ्या अगदी बारीक चिरून आणि तेवढंच आलं हे पण घालून परतून घेऊया. त्यासोबत 2-4 तुकडे हिरवे मिरचीचे आणि कडीलिंब हे पण आपल्याला घालायचंय. आता या सगळ्या ओल्या वस्तू छान परतल्या गेल्या आणि मस्त सुगंध सुटला, म्हणजे आलं लसूण वगैरे छान परतलं जायला हवं. लसूण लाल नाही करायची पण थोडी शिजली पाहिजे. आणि मग लगेचच आपण भरपूर हिंग आणि आपण जो घोळ तयार करून ठेवला होता तो घालूया. घोळातलं बेसन खाली बसतं, त्यामुळे घालायच्या आधी मस्तपैकी ढवळून घेऊ. त्यासोबत 2 वाटी पाणी आणखीन घालून आणि मग आता आपल्याला हे मंद आचेवर भरपूर शिजवायचंय. आता ही कढी खूपच पातळ दिसतीये, पण जशी जशी ही शिजेल तशी ही घट्ट होत जाईल. आपल्या मराठी कढी आणि पंजाबी कढीतला हाच फरक असतो. मराठी कढी आपण अगदी एक फुगा येईपर्यंत किंवा एक उकळी येईपर्यंत शिजवतो, खूप वेळ नाही शिजवत. पण ही पंजाबी कढीला असं म्हणतात कढी वही है जो कड जाय, म्हणजे बेसिकली मंद आचेवर खूप वेळेला शिजवावं लागतं. मगच ते सगळं मेथी, लाल लसूण सगळे जे आपण मसाले घातले त्याचा वास मस्तपैकी त्याच्यात उतरतो. आता कढी मागच्या गॅसवर उकळायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण भजी करून घेऊया. भजीसाठी 1 कप बेसन घेतलंय, त्याच्यात हळद, तिखट, धन्याची पूड, ठेचलेली हिरवी मिरची, भरपूर कोथिंबीर आणि अगदी बारीक चिरलेला एक छोटासा कांदा. तर मिरची ठेचून घालावी म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो, पण जर तुम्हाला तिखट नको असेल तर मोठे तुकडे घातले तरी चालतात, मग ते नंतर काढून घेता येतात. आता ह्याच्यात अर्धा कप पाणी घालून मी थोडंसं मिक्स करून घेते. खूप पाणी एकदम घालायचं नाही कारण जास्ती होऊ शकतं आणि मग बेसनाच्या गुठळ्याही होतात. तर आता हे शक्यतोवर थोडं थोडं पाणी घालत एकजीव होईपर्यंत कालवून घ्यायचंय. आता आपली भजी हलकी व्हावी त्यासाठी आपण काय करावं, तर काही लोक याला खूप वेळ फेटून घेतात, म्हणजे जवळजवळ 5 ते 7 मिनिटं फेटतात, त्याच्यामुळे बेसन अगदी हलकं फुलून येतं. पण आपल्याला जर एवढा वेळ नसेल तर मग आपण अगदी 1/4 टीस्पून म्हणजे पाव चमचा याच्यामध्ये बेकिंग पावडर घालूया आणि छान एकजीव करून घ्यायचं. त्यांनी आपली भजी खूपच छान हलकी होतात. आता या पिठाला फार वेळ ठेवायचं नाही, नाहीतर कांदा आणि मिरची कोथिंबीर घातल्यामुळे याला पाणी सुटेल आणि मग भजी खूप तेलकट होतील, तर ते आपल्याला नको आहे, त्यामुळे आता पटकन आपण भजी तळायला घेऊया. तर मध्यम आचेवर तेल तापवून आपल्याला छोटी छोटी भजी टाकायची आहे. तळताना ही भजी छान फुगतात आणि त्यानंतर आपण जेव्हा कढीत घालतो तर अजूनही फुगतात. त्यामुळे अगदी बेताची भजी करावी आणि खाताना सुद्धा एक मोठं भजं खाण्यापेक्षा दोन छोटी छोटी खाण्यात जास्ती मजा येतो. ही भजी आलटून पलटून दोन्ही बाजूनी छान लालसर रंगावर येईपर्यंत मध्यम आचेवर तळून घ्यायची. भजी मस्तपैकी तळून झाली आहे, सुंदर गुलाबी लालसर रंग आलाय. ते आता आपण निथळून काढून घेऊया. तोपर्यंत आपली कढी जी मागच्या गॅसवर उकळत होती ती पण मस्तपैकी कडली आहे, म्हणजे छान घट्ट झाली आहे. त्यात आपण या भजी घालून घेऊया. भजी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला एक साधारणपणे 10 मिनिटं अगदी मंद आचेवर उकळायचं आहे, म्हणजे भजी कढीचं सगळं रस पितील आणि खूप छान टेस्टी होतील. अशी मऊ झालेली मेल्ट इन माउथ भजी कढीमध्ये खूपच सुंदर लागतात. ही कढी ऑलमोस्ट तयार आहे, पण एक छान स्टेप राहिली आहे. ती छान म्हणजे अशी की जेव्हा तुम्ही ढाब्यामध्ये जाता तेव्हा कढीवर असा कसा मस्त लाल तवंग असतो ना, त्याच्यासाठी आपल्याला हा तडका करायचा आहे. तर मी थोडंसं तेल आणि थोडंसं तूप असं मिक्स करून गरम करून घेतलंय. त्याच्यात 8-10 लसणीच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून आणि त्या आपल्याला या तूप तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. उत्तर भारतात सरसोचं तेल वापरायची पद्धत आहे, पण आपण तूप आणि तेल मिक्स करून वापरतो आहोत. यावेळेस मात्र आपल्याला लसूण छान लालसर करायची आहे. लसणीसोबत 2-4 सुक्या लाल मिरचीचे तुकडेही आपण घालून घेऊया. तिखट आवडत असल्यास तिखट मिरच्या घ्याव्या. हे दोन्ही वस्तू छान लालसर परतली गेली की आता आपण गॅस बंद करून आणि काश्मीरी रेड चिली पावडर एक चमचाभर घालूया. गॅस मात्र बंद करायला विसरायचा नाही यावेळेस, नाही तर मग मिरची पावडर पटकन जळते. आता लगेचच हा तडका आपण कढीवर ओतून घेऊया. आपली ढाबा स्टाईल मस्तपैकी चमचमीत पंजाबी कढी रेडी आहे. पहिल्या वाफेच्या गरमागरम भाताबरोबर अगदी अप्रतिम लागते. आपण लवकरच भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपी सोबत.